सुंदर असं आयोजन या ठिकाणी केलं. रामबाग शर्यत कट्टा केसरी 2025 मैदान. गाड्या सुटल्या. 31 सुटला या मैदानातला आणि 31 मध्ये लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? जिगरबाज बैलावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पाहताय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. पण इकडे गोळी आणि वर्चस्व.
आणि गोळीचं निर्विवाद वर्चस्व आहे सोन्या आणि मैव्याची गाडी. गाडा क्रमांक 31 चा निकाल, निकाल आणि निकाल. 31 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पल्याडे अंबाबाई माता प्रसन्न ऋषिकेश रूप गोट्याभाऊ विंताडे सूर्यकांत बापू या फाउंडेशन विंग या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन आहे. ढेकळं लागते आल बाहेर चला.